नमस्कार नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विवेक स्वामी, अलेरॉन ऑर्गॅनिक कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहे खेडभाळवणी या गावी. शेतकऱ्याला आपण ऊसासाठी औषध दिलं होतं, त्याचा रिझल्ट कशा पद्धतीने आला आपण त्या शेतकऱ्या तोंडून ऐकून घेऊया. प्रथमतः तुमचं नाव सांगा.
माझं नाव शीतल खंडू पवार, राहणार खेडभाळवणी.
बरं, आपल्याला ऊसाला त्यावेळेस तुम्हाला औषध कुठल्या माध्यमातून समजलं होतं हे अलेरॉन ऑर्गॅनिक कंपनीचं?
मी यूट्यूबवर आम्ही बघितलं होतं,
यूट्यूबवर बघून तुम्हाला त्याची माहिती मिळाली होती, त्यावेळेस तुम्ही कॉल करून औषध मागून घेतलं होतं.
मिळाले. हां, मागवून घेतलं.
जर तुमचा ऊसाची माहिती सांगता का, तुमचा ऊस औषध वापरायच्या आधीच्या कुठल्या परिस्थितीत होता आणि वापरल्यानंतर काय फरक जाणवला तुम्हाला?
ऊस वापरायच्या आधी ही अशी लहान कांदी पडली आहे, अशी लहान. आणि आपण ऑर्गॅनिकचा अल्ट्राकेनचा औषध वापरल्यापासून 30 दिवसात एवढं.
म्हणजे तुम्ही ज्यावेळेस औषध वापरायच्या आधीचा ही ऊस आहे तुमचा, वापरायच्या आधी तुमच्या कांडीची साईज आणि कशी होते आणि वापरनंतरही तुमची साईज आलेली आहे, बरोबर आहे?
हां, पहिला. हां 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 हां.
म्हणजे वापरून औषध किती दिवस झाले?
30 दिवस झाले.
30 दिवस झाले आहेत.
हां,
म्हणजे मोठा ऊस होता तुमचा. ऊस पहिल्यांदा कसा होता? पिवळा होता ना?
पिवळा ऊस होता, काळोखी नव्हती असा म्हणजे ह्याच्या.
पानामध्ये काळोखी नव्हती, चकाकी नव्हती.
हां
पानामध्ये शायनिंग बघा आता कशा पद्धतीने आहे. हिरवगार पान आहे आणि कांद्याची लांबी पण वाढलेली आहे, रुंदी वाढलेली आहे. पहिले औषध वापरायच्या आधी त्याची साईज, लांबी, रुंदी कमी होती, नंतर ते आता वाढले.
हां, आणि पिवळा होता. हां,
तर हे औषध वापरून तुम्ही समाधानी आहे का?
हे एक नंबर समाधान.
बाकीच्या शेतकऱ्यासाठी काय सांगता?
सांगणार घ्या, ह्या कंपनी अल्ट्राकेन कंपनीचंच औषध वापरा म्हणून सांगणार. मी स्वतः आधी अनुभव घेतल्यावर मग मी ही केले.
तुम्ही स्वतः वापरलेला आहे, तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट आलेला आहे आणि नंतर तुम्ही दुसऱ्यांना त्याच्यासाठी माहिती सांगता.
हां, सल्ला देणार.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.